रामकृष्ण हरी. तर मंडळी, आज आपण पंढरपुर ते लंडन वारीच्या प्रवासामध्ये बारा हजार किलोमीटर दूर भारतापासून ज्या देशाचा बद्दल आपण कधी विचारही केला नव्हता की ज्या देशामध्ये आपल्या पादुकांचं पूजन होईल, एका भक्तिभावाने एवढा मोठा मराठी विद्यार्थ्यांचा समूह या ठिकाणी तिबलिसीमध्ये एकत्र येईल असा आपण कधीही विचार केलेला नव्हता. आणि आज आपली जी चौदा एप्रिलला पंढरपुर ते लंडन वारी सुरू झाली होती, सत्तेचाळीसाव्या दिवशी जॉर्जियाची राजधानी तिबलिसीमध्ये आलेली आहे. आणि मला सांगायला खरंच खूप आनंद होतोय की जी एनर्जी मला पंढरपूरमधून निघताना आली होती ती एनर्जीचा प्रतिभाव आज या ठिकाणी तिबलिसीमध्ये झाला. या विद्यार्थ्यांनी खूप जंगी असं म्हणावं लागेल स्वागत केलं आणि जे आपले अभंग आपण लहानाचे मोठे होत ऐकत पुढे वाढलेलो आहोत, आपल्या पांडुरंगाबद्दलची आपली आस्था आहे, ते अभंगांचं यांनी इथं खूप छान पद्धतीने सादरीकरण केलं. आणि विशेष बाब म्हणजे या सर्व विद्यार्थ्यांमध्ये एवढी मोठी एनर्जी होती की आमचा जो सत्तेचाळीस दिवसाचा जो शीण होता तो शीण पूर्ण निघून गेलेला आहे आणि एक मोठी ताकद, एक मोठं पाठबळ आम्हाला भेटलेलं आहे की आम्ही इथून पुढे जे एकवीस जूनला लंडनला पोहोचणार आहोत त्यासाठी जी लागणारी शक्ती आहे आणि पुढे भव्य दिव्य जे आपल्या पांडुरंगाचं मंदिर साता समुद्रापार लंडनला बांधायचं आहे त्यासाठी ही मोठी अशी एनर्जी घेऊन मी जॉर्जियामधून पुढे मार्गस्थ होणार आहोत. आणि पुन्हा एकदा जॉर्जियामध्ये जे आपले महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले किंवा भारताच्या वेगवेगळ्या भागातील विद्यार्थी आहेत त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद देतो आणि पांडुरंगाचरणी आशा व्यक्त करतो आणि प्रार्थना करतो की या सर्व विद्यार्थ्यांच्या ज्या काही मनोकामना असतील त्या पूर्ण करो आणि त्यांच्यावरती सुख, समाधान, आनंदी, शैक्षणिक याच्यामध्ये प्रगती भरभराटी हो हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. तुम्ही पुन्हा एकदा इथे दर्शनासाठी आले, तुमचं छान असं अभंग सादरीकरण केलं, भक्तिमय वातावरण तयार झालं, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. देव असं करो की आपली गाठभेटी पुन्हा पुन्हा होऊ आणि मी तुम्हाला आमंत्रित करतो लंडनच्या मंदिरामध्ये जेव्हा केव्हा होईल. तर पुन्हा एकदा या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो जॉर्जियाच्या तिबलिसीमधून. धन्यवाद. रामकृष्ण हरी.